आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत पोलीस बांधवांसाठी छोटासा सन्मान. गणपती विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर आपले पोलीस कर्मचारी दिवस रात्र जागरूक राहून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अविरतपणे कर्तव्य बजावत असतात. या त्यांच्या त्यागाची आणि सेवाभावाची दखल घेत व्हॉइस ऑफ मीडिया श्रीगोंदा कार्यकारिणीतर्फे फूड पॅकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी कर्जत विभागाचे DYSP Pravin Lokhande, Shrigonda police स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे तसेच सर्व पोलीस कर्मचारी यांच्याकडे हे फूड पॅकेज सुपूर्द करण्यात आले. हा उपक्रम म्हणजे त्यांच्या निष्ठावंत सेवेला सलाम करण्याचा एक छोटासा प्रयत्न. समाजासाठी दिवसरात्र झटणाऱ्या पोलीस बांधवांना आमचा मनपूर्वक सलाम.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.